पुण्यात सर्वात मोठा datta jayanti सोहळा म्हणून सर्व परिचित असलेल्या चिदानंद प्रतिष्ठानचा यावर्षीचा मानाचा चिदानंद पुरस्कार श्री क्षेत्र भगवानगडाचे महंत namdev महाराज शास्त्री यांच्या हस्ते समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज indurikar यांना देऊन त्यांच्या सामाजिक जीवनातील अलौकिक कार्याबद्दल गौरव करण्यात आला. त्याचबरोबर 18 वर्षांवरील अनाथांसाठी महाराष्ट्रभर मोठे काम करणाऱ्या तर्पण फाउंडेशनच्या shrikant bhartiya, HDFC बँकेच्या दोन संस्थांचे किचकट विलिनीकरण कमी कालावधीत यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल adv gopal bankar, मुक्या जनावरांच्या व्याधी समजून घेत त्यांच्यावर उपचार करणारे पशुवैद्य डॉक्टर nandkumar ghare, माजी उपमहापौर दिलीप बराटे यांचाही यावेळी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी संस्थापक चंद्रकांत चौधरी यांनी namdev महाराज शास्त्री यांचा सन्मान केला, तर माजी नगरसेविका वृषाली दत्तात्रय चौधरी यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. त्याचबरोबर डॉक्टर namdev महाराज शास्त्री यांनी देखील मोलाचं मार्गदर्शन केलंय. पाहूयात काय म्हणालेत namdev महाराज शास्त्री.
आणि वारकरी संप्रदायाची परंपरा एवढी मोठी आहे की महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरही संत, त्यांचे अभंग, त्यातील ओव्या आणि त्यांच्या त्या ओव्यांचे केलेले कीर्तनकारांनी केलेले कीर्तन या सर्वाची एक अलौकिक परंपरा आहे. आणि गेल्या 30 वर्षापासून हीच परंपरा आमचे प्रेरणास्थान वैकुंठवासी आमचे आजे सासरे अर्जुन तुकाराम चौधरी यांच्या प्रेरणेने या चौधरी परिवाराने गेले 30 वर्ष ही दत्त नामाची पताका अखंडपणे तेवत ठेवली आहे. आपण सर्वजण साक्षीदार आहात की या ठिकाणी महाराष्ट्रात म्हणजे जसं देवा फुलं तर बागेतली खूप तोडली जातात, परंतु देवाच्या चरणी जी जातात ती थोडीच मोजकीच असतात. असेच नामवंत मोजकेच आणि अतिशय चांगले असे कीर्तनकार या ठिकाणी चिदानंद प्रतिष्ठानच्या व्यासपीठावर सर्वांनी कीर्तन सेवा केलेली आणि आपण सर्वांनी ती अनुभवलेली आहे. खरं तर आपण सर्वजण जाणतो की गेल्या 20 वर्ष आपल्या इथे दरवर्षी न चुकता येणारे आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय बाबा महाराज सातारकर यांनी गेले 20 वर्ष या ठिकाणी कीर्तन सेवा दिलेली आहे. जन्म असा असावा, गंध चंदनाचा असावा आणि गंध संपला तरी सुगंध दरवळत असावा. जन्म आणि मृत्यूचा फेरा कोणाला चुकलेला नाहीये, परंतु या दोन्हीमध्ये माणूस कसा जगला, त्यांनी समाजाला काय दिलं, त्याच्या परिवाराला काय दिलं हे महत्त्वाचं असतं. आणि महाराजांनी, बाबा महाराज सातारकरांनी या ठिकाणी त्यांचं जे कार्य आहे ते खरं तर शब्दात तोलमोल त्याची होऊच शकत नाही. आणि असंख्य हजारो लोकांनी या ठिकाणी त्यांच्या हस्ते माळा घालून त्यांचे संसार सुधारलेले आहेत, व्यसनमुक्ती झालेली आहे, समाज सुधारण प्रबोधन झालेले आहे.
खरं तर लौकिक अर्थाने ते आपल्यामध्ये नसले तरी सुद्धा त्यांचे कार्य हे आपल्यामध्ये नेहमीच चिरंतन राहील.
आपण सगळीकडे पाहत खऱ्या अर्थाने एक साधारण जर आपण मंदिरं पाहिली तर नाशिवंत असतात, काही काळ टिकतात, काही टिकत नाहीत. पण माऊलीचं जे खरं मंदिर आहे ते ज्ञानेश्वरी आहे. गेल्या 725 वर्षापासून अनेक संतांना ज्ञानेश्वरीने जन्म दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याही विज्ञान युगामध्ये ज्ञानेश्वरी सगळ्यांना तारते, सगळ्या वैज्ञानिकांना, गोरगरिबांना, मध्यमवर्गीयांना सगळ्यांना ती आकर्षित करते. थोडासा लोकांमध्ये प्रचार आणि प्रसार नव्हता. आता सोशल माध्यमातून, पुस्तकाच्या आणि लेखाच्या माध्यमातून तो आपल्यापर्यंत पोहोचला. पृथ्वीवर पहिले ज्ञानेश्वर महाराज असे आहेत की ज्यांनी लोकांनी ज्ञानी व्हावं म्हणून संकल्प केला. लोक अंधश्रद्धेमध्ये टाकतात, काही मागतात, काही तुमच्या पाठीमागे लागतात, काही तुम्ही त्यांच्या पाठीमागे लागता, दोघेही पळापळीमध्ये असतात. परंतु ज्ञानेश्वर महाराजांनी जो ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून मंदिर उभारलेलं आहे त्यामध्ये अंधश्रद्धा मुक्त होऊन मानवी जीवन चांगल्या रीतीने जगता यावं, प्रत्येक क्षणाचा आनंद घेता यावा असं ज्ञानोबारायांची सोय आहे. आपल्या सगळ्यांची नेत्रांनी भेट झाली. चौधरी परिवार यामध्ये खूप मोठा कारणीभूत आहेत. पुन्हा पुन्हा गडावर आले. आपण सगळे या ठिकाणी आलात, महाराजांचं कीर्तन ऐकलं. जो सन्मान भगवानगडाला चौधरी परिवाराने दिलेला आहे त्याचा मी कायमचा ऋणी राहील. माऊलींचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना लाभो. आपलं जीवन ज्ञानाने ओतप्रोत भरो, आनंदाने ओतप्रोत भरो, हे माऊलींच्या चरणी प्रार्थना करून दोन शब्द थांबवतो.